बदलापूर मध्ये रहिवाशी सोसायटीत उत्तर भारतीय रहिवाशांना सोसायटीच्या अध्यक्षालाच मारहाण केल्याची घटना घडली आहे या प्रकरणी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात एन सी नोंदवण्यात आली असून सोसायटीतले हे उत्तर भारतीय रहिवाशी मराठी रहिवाशांवर नेहमीच दादागिरी करत असल्याचा आरोप करत या रहिवाशांनी मनसेकडे दाद मागितली आहे बदलापूरच्या खरवई परिसरात सिद्धी सिटी फेज पाच हे गृह संकुल आहे या संकुलात राहणारे काही उत्तर भारतीय रहिवाशी नेहमीच मराठी रहिवाशांना दमदाटी करत असल्याचा मराठी रहिवाशी त्यांचा आरोप आहे सोसायटीची पाणीपट्टी थकल्यानं थकीत मेंटेनन्सच्या नोटीस देण्यासाठी गेलेल्या सोसायटीच्या अध्यक्षाला या उत्तर भारतीय रहिवाशांनी मारहाण केली तसंच यापूर्वी एका गरोदर महिलेच्या अंगावरही एक उत्तर भारतीय रहिवाशी धावून गेला होता अशी रहिवाशांची तक्रार आहे कल्याणची घटना ताजी असतानाही बदलापूर पूर्व पोलिसांनी या प्रकरणात फक्त एन सी नोंदवून घेतली आहे त्यामुळे रहिवाशांनी थेट मनसेकडे याबाबत लेखी व्यथा मांडत न्याय मिळवून देण्याची मागणी केली आहे पण गेल्या दोन वर्षापासून ही लोक सतत कुरघड्या करायचा प्रयत्न करतात म्हणजे लोकांना भडकवणे काम अडवणे सोसायटीच्या कामात वारंवार व्यत्यय आणणे आणि एक मिश्र म्हणून माणूस आहे आता अध्यक्षांवरती मारहाण केली मला सांगा आपण महाराष्ट्रात राहतो कायदा आणि सुव्यवस्था आपल्याला सगळ्यांना माहिती तर ना असा कायदा आणि सुव्यवस्था हातात घेऊन अध्यक्षाला मारणे हा कुठला प्रकार आहे नक्की जायचंय कोणाला आणि काय साध्य करायचं याच्यात हो पोलीस ठाण्यामध्ये आतापर्यंत दोन वेळा एनसी नोंदवून नोंदून झालेला आहे पण अशा परफेक्ट अशी काय कारवाई होत नाही कारण या लोकांनी आतापर्यंत दोन वेळा अध्यक्षांना मारहाण केलेली ज्या लोकांकडे पेंडिंग मेंटेनन्स आहे अशा सगळ्या लोकांच्या घरोघरी जाऊन नोटीस दिल्या जात ज्या व्यक्तीने मारहाण केले दुबे नावाच्या त्यांच्या घरी नोटीस ही गेले नव्हते ते ज्या फ्लोअरला राहतात तिथे तीन फ्लॅट बंद आहेत जे फ्लॅट बंद आहेत त्याच्यावरती नोटीस चिटकवण्याचं काम चालू आहे तर त्यांनी तिथं जाऊन अध्यक्षांना डायरेक्ट मारहाण सुरू आमची मागणी की त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी एवढीच आहे डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इन्स्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा यूट्यूबवर सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार, चार या क्रमांकावर कॉल करा बातमी म्हणजेच एकमत न्यूज